मित्रांनो नमस्कार. आज आहे 20 जून आणि सकाळचे 9 वाजत आहेत. आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दिवसभरात पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज दुपारनंतर म्हणजेच 11 ते 12 नंतर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. खास करून नागपूरचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ते आता आपण बघूया. तर सर्वात आधी बघूया विदर्भामध्ये. विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच घोटी आहे, संसार आहे, भंडारा, उमरेड, नागपूर, त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, शिवनी आणि परसवाडा हा जेवढा पण उत्तर पूर्वेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दिवसभराच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे जर बघायचं झालं तर डोंगरगड आहे, त्यानंतर दुर्ग आहे, अंबागड चौकी, कापसी, त्यानंतर गडचिरोली आणि देसाईगंज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, राजुरा सोबतच पांढरकवडा, वर्धा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोंढाली, वरुड, आर्वी, वर्धा, अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा, यवतमाळ या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आज आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली सोबतच नांदेड, वाघला आणि उमरखेड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तोही ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच जो मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे यामध्ये अहमदपूर आहे, परळी आहे, कैज, बीड, माजलगाव, सैलू या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर लातूर आहे, उदगीर, बसवकल्याण, बिदार सोबतच तुळजापूर, पेठ, धाराशिव, त्यानंतर परभणी या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचे संकेत बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर सोबतच चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस. तर छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, कन्नड, मनमाड सोबतच उत्तरेकडे मालेगाव आहे, नाशिकचा पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे नंदुरबार, धुळे, साक्री, शिरपूर, त्यानंतर जळगाव आहे, पाचोरा आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला आज दिवसभरामध्ये बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर आहे, जामखेड आहे, करमाळा, बारामती, इंदापूर आणि दौंड या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा जोर हा आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे पंढरपूर आहे, सोलापूर आहे, इंदी, वैजापूर, जत, सोबतच सांगली, रायबाग, जामखंडी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, खोपोली आहे, खेड, पुणे, जुन्नर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा, कराड, कोडोली, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या भागात सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच सातारा, कराड, कोडोली, सांगली, विटा, वडूज, त्यानंतर निपणी आहे, रायबाग आहे, जामखंडी, जत या परिसराच्या दरम्यान हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा पूर्वेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत जर बघायचं झालं तर आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 20 जून दिवसभरादरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.